इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांचे ब्राईट बोर्ड या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग एक मधील प्रकरण सहावे सांख्यिकीच्या सराव संच सहा पॉईंट एक मधील उदाहरण क्रमांक दोन. या उदाहरणामध्ये आपल्याला गृहीत मध्य पद्धतीने मध्य काढायचा आहे. यापूर्वी आपण उदाहरण क्रमांक एक आणि तीन सरळ मध्य पद्धतीने कसा मध्य काढायचा ते बघितलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच, नसेल पाहिला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चला मग आता पाहूया उदाहरण क्रमांक तीन. उदाहरण क्रमांक दोन जे आहे त्यात दिलेलं आहे की एका महामार्गावरील टोल नाक्यावर सकाळी सहा ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये जमा होणारा कर हा रुपयांमध्ये दिलेला आहे आणि वाहन संख्या यांची सारणी सुद्धा या ठिकाणी वारंवारता सारणी आपल्याला दिलेली आहे. तर याच्यावरून आपल्याला जमा होणाऱ्या कराचे गृहीत मध्य पद्धतीने मध्य काढायचा आहे. तर या अगोदर सरळ मध्य पद्धतीने मध्य काढत असताना आपण चार कॉलम केले होते. आता गृहीत मध्य पद्धतीने मध्य काढायचा असेल तर आपल्याला पाच कॉलम करावे लागतील. तर आपण ते कोणकोणते कॉलम आहेत बघूया. तर मित्रांनो, हे आहेत ते पाच स्तंभ. सर्वात पहिला स्तंभ आहे वर्ग. त्याच्यामध्ये जो कर जमा झालेला आहे रुपयांमध्ये तो लिहून घेतलेला आहे आपण. आता या वर्गाचा वर्ग मध्ये इथं आपण लिहूया. तीनशे ते चारशे यांच्यामध्ये येणारी संख्या इथं लिहायची. तीनशे ते चारशेच्या मध्ये येते तीनशे पन्नास, चारशे ते पाचशेच्या मध्ये येतो चारशे पन्नास, पाचशे ते सहाशे मध्ये येतात पाचशे पन्नास, सहाशे ते सातशे मध्ये येतात सहाशे पन्नास आणि सातशे ते आठशेच्या दरम्यान येतो सातशे पन्नास. आता याला म्हणायचं आपण एक्स आय. पुढे आहे विचलनचा कॉलम, हा थोडा वेगळा कॉलम. याच्यामध्ये आपल्याला डी आय बरोबर एक्स आय वजा ए, म्हणजे विचलन म्हणजे डी आय. आता हा डी आय कसा काढायचा आहे तर एक्स आय मधून ए ला वजा करायचा आहे. ए म्हणजे काय? ए म्हणजेच गृहीत मध्य. आता गृहीत मध्य, गृहीत म्हणजे अंदाजे आपण याच्यामध्ये एक गृहीत मध्य शोधायचा आहे. तर कोणता असेल? या पाच संख्यांमधून जो मधोमध येणारी जी संख्या असेल तिला आपण गृहीत मध्य पकडायचा आहे, म्हणजे त्याला गृहीत धरायचं आहे. अंदाजे त्याला आपण मध्य समजायचं आहे, याला म्हणायचा ए. ठीक आहे. आता या एक्स I मधून म्हणजे या संख्यांमधून या ए ला वजा करायचंय, या संख्यांमधून पाचशे पन्नास ला वजा करायचंय आणि जे उत्तर मिळेल ते असणार आहे आपला डी आय म्हणजे विचलन. चला मग तीनशे पन्नास मधून पाचशे पन्नास वजा करायचे. लहान संख्येतून मोठ्या संख्या वजा हो-, होत असेल तर अशा वेळेस मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे ऋण चिन्ह हे आलेल्या उत्तराला येत असतं. तर तीनशे पन्नास मधून पाचशे पन्नास म्हणजेच पाचशे पन्नास मधून तीनशे पन्नास गेले तर उत्तर येणार आहे ऋण दोनशे. चारशे पन्नास मधून पाचशे पन्नास वजा करत असताना उत्तर येणार आहे ऋण शंभर. हे आपल्याला असं तोंडी समजत नसेल तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. चारशे पन्नास वजा पाचशे पन्नास. तर आता चारशे पन्नास मधून पाचशे पन्नास वजा होणार नाही, पाचशे पन्नास मधून चारशे पन्नास वजा झाले तर उत्तर येत आहे शंभर आणि मोठी संख्या पाचशे पन्नासचं चिन्ह आहे ऋण, म्हणून आलेलं उत्तर असेल ऋण. या पद्धतीने आपण सर्व उत्तर काढून घ्यायचे आहेत एका कागदावरून. पाचशे पन्नास मधून पाचशे पन्नास गेले शून्य, सहाशे पन्नास मधून पाचशे पन्नास गेले शंभर आणि सातशे पन्नास मधून पाचशे पन्नास गेले उत्तर आहे दोनशे. हे आपण डी आय म्हणजे विचलन या ठिकाणी काढून घेतलेलं आहे. चौथ्या कॉलममध्ये वारंवारता लिहून घ्यायची आहे एफ आय वाहन संख्या. ही वाहन संख्या आपल्याला प्रश्नामध्ये दिलेली आहे. तीनशे ते चारशे जो कर आहे रुपये तो ऐंशी वाहनांनी दिलेला आहे. चारशे ते पाचशेचा कर एकशे दहा वाहनांनी दिलेला आहे. पुढे एकशे वीस, सत्तर आणि चाळीस अशा पद्धतीने या वाहनांनी हा कर दिलेला आहे. आता या यांच्या खाली आपण यांची टोटल पण करून घ्यायची आहे. समेशन एफ आय तर शून्यशी शून्य, सात आणि चार अकरा, दोन तेरा, चौदा आणि आठ बावीस, शी घेतला दोन, हातच्याला दोन, दोन आणि एक तीन आणि एक चार, यांची बेरीज आहे चारशे वीस. पुढे वारंवारता गुणिले विचलन म्हणजेच एफ आय गुणिले डी आय, वारंवारता गुणिले विचलन म्हणजे एफ आय गुणिले डी आय यांचा गुणाकार आपण इथं करायचा आहे. तर गुणाकार करूया. ही ऋण आणि ही धन संख्या असल्यामुळे येणारं उत्तर हे ऋण असणार आहे. दोनशे गुणिले ऐंशी याचे दोन शून्य याचा एक शून्य असे तीन शून्य हे आपण ठेवले आणि आठ दुने सोळा असा हा गुणाकार आपण केला. आठ दुने सोळा आणि हे तीन शून्य सोळा हजार, ऋण सोळा हजार याचं उत्तर. पुन्हा ऋण आणि धन संख्यांचा गुणाकार आलेलं उत्तर ऋण असणार आहे. अकरा एके अकरा, एक दोन तीन शून्य अकरावरती ठेवायचे. एकशे वीस गुणिले शून्य, कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं असल्यास उत्तर शून्य येत असतं हे आपल्याला माहिती आहे. सात एके सात, एक दोन तीन शून्य ठेवले.
आणि चार दुने आठ, एक दोन तीन शून्य त्याच्यावर ठेवले. अशा पद्धतीने आपण एफ आय आणि डी आय यांचा गुणाकार केलेला आहे. आता यांची सुद्धा आपल्याला बेरीज करून घ्यावी लागेल. Summation F I D I. तर बघा अशा पद्धतीची बेरीज कशी करायची. सुरुवातीला या दोघं ऋणसंख्यांची बेरीज करून घ्यायची आणि नंतर धनसंख्यांची बेरीज करून घ्यायची. दोन ऋणसंख्या यांची बेरीज ही ऋण येईल. सोळा अधिक अकरा झाले सत्तावीस हजार आणि सात आणि आठ झाले पंधरा हजार. ऋण सत्तावीस अधिक पंधरा हजार, एक ऋण एक धन यांची पुन्हा वजाबाकी होईल, दोन विरुद्ध चिन्ह असल्यामुळे सत्तावीस आणि सत्तावीस मधून पंधरा हजार गेले, सत्तावीस हजार मधून पंधरा हजार गेले तर उत्तर त्या ठिकाणी आपलं येणार आहे ऋण बारा हजार. अशा पद्धतीने आपण ही बेरीज करून घेतलेली आहे. आता पुढची जी महत्त्वाची पायरी आहे त्या पायरीकडे आपल्याला जायचं आहे आणि ती पायरी म्हणजे सूत्र टाकायचं आहे आपल्याला डी बारचं. डी बार काढण्यासाठी आपल्याला लिहावं लागेल summation F I D I भागिले summation F I. D bar असा लिहायचा, स्मॉल डी त्याच्यावरती एक रेषा, summation F I D I भागिले समेशन एफ आय. आता बघा summation F I D I किती आलेला आहे, तो आलेला आहे ऋण बारा हजार भागिले समेशन एफ आय किती आलेला आहे, तो आलेला आहे चारशे वीस. आता या ठिकाणी एक झिरो एक झिरो दोघं गेले, आलेल्या संख्या बघू आपण बाराशे आणि बेचाळीस, दोघंही सहाने भाग जाणाऱ्या संख्या आहेत. तर त्यांना सहाने भाग जर दिला तर सहा साते बेचाळीस आणि सहा दुने बारा, सहा शून्य शून्य सहा शून्य शून्य, ऋण दोनशे भागिले सात यांचा भागाकार आपण करून घेऊया. आपण इथं करू दोनशे भागिले सात, सात दुने चौदा, खाली उरले सहा, वरून घेतला शून्य, सात सकम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, खाली उरले चार, त्याच्यावर घेतला शून्य आणि शून्याबद्दल इथं ठेवू दशांश चिन्ह, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, खाली उरले पाच, त्याच्यावर घेतला शून्य आणि साती साती एकोणपन्नास. तर दोन दशांश स्थळापर्यंत आपण हा भागाकार करून घ्यायचा आहे. उत्तर आलेलं आहे अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न. आता तुम्ही इथं पाहिलं की एक ऋण आणि एक धन असल्यामुळे येणारं उत्तर हे ऋण असणार आहे. अठ्ठावीस ऋण अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न हा झाला डी बार. आता आपल्याला मध्य काढायचा आहे. या ठिकाणी या दोन स्टेप लक्षात ठेवायचे आहे. डी बार काढल्यानंतर आपल्याला मध्य काढायचा आहे, कारण की गृहीत मध्य पद्धतीने मध्य काढण्यासाठीचं जे सूत्र आहे ते आहे मध्य म्हणजेच एक्स बार बरोबर ए अधिक डी बार. हे लक्षात ठेवा, ए अधिक डी बार. मग मध्य काढण्यासाठीचं हे जे सूत्र आहे या सूत्रामध्ये डी बार आलेला आहे, म्हणून हा डी बार आपण अगोदर काढून घेतला आणि ए आपण अगोदरच गृहीत घेतलेला आहे पाचशे पन्नास. तर आता सूत्रामध्ये किमती टाकूया. ए आपण घेतलेला आहे पाचशे पन्नास अधिक डी बार आलेला आहे किती अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न, ऋण अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न. आता बेरीज आणि ऋण दोघं जवळ आहेत म्हणजे इथं होईल वजाबाकी. यांची वजाबाकी आपण करून घेऊया. पाचशे पन्नास वजा अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न. मग अठ्ठावीस ही पूर्ण संख्या आपण पाचशे पन्नासच्या एककाखाली एकक दशकाखाली दशक घेतला आणि पॉईंट पुढे लिहिला. मग इथं आपल्याला वजाबाकी सोपी जावी म्हणून दशांश चिन्ह ठेवून दोन शून्य ठेवून घ्यायचे आहे. तर ही वजाबाकी जर केली तर आपण आपल्याला उत्तर मिळणार आहे तीन चार पॉईंट एक दोन आणि पाचाशी पाच, पाचशे एकवीस पॉईंट त्रेचाळीस. मध्य जो आहे एक्स बार बरोबर त्याचं उत्तर येत आहे पाचशे एकवीस पॉईंट त्रेचाळीस आणि त्याचं एकक आहे रुपये. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण गृहीत मध्य पद्धतीने मध्य काढायचा आहे. यासाठी पुन्हा एकदा स्टेप्स लक्षात घ्या. सर्वप्रथम आपण या पद्धतीने पाच कॉलम तयार करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम वर्ग लिहून घ्या, त्यांचा मध्य काढा. वर्गमध्य काढल्यानंतर त्याच्यामधला मधोमध येणारी संख्याला आपण ए म्हणजे गृहीत मध्य धरायचा आहे. त्याच्यानंतर विचलन म्हणजे डी I, D I काढण्यासाठी आपल्याला एक्स I मधून या ए ला वजा करायचं. हे सर्व वजाबाकी इथे लिहून घेतल्या. त्याच्यानंतर वारंवारता जी आपल्याला दिलेली ती लिहून घ्यायची, त्यांची बेरीज करून घ्यायची. शेवटी वारंवारतेची आणि विचलनचा गुणाकार करायचा, त्यांची सुद्धा बेरीज करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काढायचा आहे डी बार. डी बार काढण्यासाठी summation F I D I भागिले समेशन एफ आय. आलेल्या उत्तराला मध्य काढण्याचं जे सूत्र आहे, गृहीत मध्य पद्धतीने काढण्यासाठीचा मध्य काढण्याचं सूत्र आहे एक्स बार बरोबर ए अधिक डी बार. मग या ए मध्ये म्हणजे गृहीत मध्यामध्ये आपल्याला डी बार प्लस करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गृहीत मध्य पद्धतीने उत्तर मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करून घ्या. पुन्हा भेटूया पुढील उदाहरणांमध्ये. तोपर्यंत नमस्कार.